नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. महाराष्ट्राच्या संत चळवळीचे प्रमुख केंद्र म्हणून पंढरपूर शहराला ओळखले जाते. वारकरी चळवळीचा पाया संत ज्ञानेश्वरांनी रचला. मराठी भाषा कोणत्याही अर्थाने संस्कृतपेक्षा कमी नाही असे संत एकनाथ यांनी म्हटले आहे. संत नामदेव यांचे काही अभंग शिखांच्या गुरु ग्रंथ साहिब समाविष्ट केलेले आहेत. संत एकनाथ या संतांची भारुडे व गवळणी विशेष प्रसिद्ध आहेत. संत रामदास यांनी दासबोध व मनाचे श्लोक हे ग्रंथ लिहिलेले आहेत. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रात कीर्तन परंपरेची सुरुवात संत नामदेव या संतांनी केलेली आहे. कोणी केलेली कीर्तनाची? संत नामदेव यांनी. संत चळवळीचे पंढरपूर हे प्रमुख केंद्र मानले जाते. संत ज्ञानेश्वर यांनी वारकरी चळवळीचा पाया घातला. तर कोणी घातला वारकरी चळवळीचा पाया? संत ज्ञानेश्वर यांनी. लक्षात राहू द्या. मराठीच्या आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी बीड येथील आंबेजोगाई येथे आहे. तर कुठे? बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई येथे. पुण्यात सार्वजनिक सभा ही संस्था गणेश वासुदेव जोशी यांनी स्थापन केली. मग ती केव्हा केली? 1870 या वर्षी केलेली. लक्षात राहू द्या. मराठी भाषेचे शिवाजी असे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटले जाते. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहे. आत्मवृत्त हे महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. आत्मवृत्त कोणाचं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हे पुस्तक विठ्ठल रामजी शिंदे यांनी लिहिले. कोणी लिहिलेले आहे? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. लक्षात राहू द्या. हमाल पंचायत व कामगार संघटनेची स्थापना डॉक्टर बाबा आढाव यांनी केली. कोणी केलेली आहे? बाबा आढाव यांनी. सावित्रीबाई फुले यांची जन्मभूमी आता चेतनाभूमी या नावाने ओळखली जाणार आहे. खासबाग कुस्ती आराखड्याची स्थापना राजर्षी शाहू महाराज यांनी केलेली. लक्षात राहू द्या. महात्मा फुले यांचे मूळ गाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आहे. साने गुरुजी यांचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव सहाणे असे आहे. त्यानंतर एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश संत तुकाराम यांनी दिलेला आहे. कोणी दिलेला आहे? संत तुकाराम महाराज यांनी दिलेला आहे. मराठीतील पहिले वर्तमानपत्र दर्पण हे बाळशास्त्री जांभेकर यांनी काढले. दर्पण कोणाचं विद्यार्थी मित्रांनो? बाळशास्त्री जांभेकर यांचं. ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे 1296 मध्ये, केव्हा? तर 1296 येथे जिवंत समाधी घेतलेली आहे.
संत तुकारामांनी आपल्या वाटणीचे कर्ज खाते इंद्रायणी या नदीवर बुडवले. तर कुठे बुडवले? इंद्रायणी या नदीमध्ये. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून गोपाळ गणेश आगरकर यांनी केलेले. कोणी? फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य गोपाळ गणेश आगरकर यांनी काम केलेले. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी मुंबईच्या नागरिकांनी दिली. तर केव्हा दिली? 1888मध्ये दिली. लक्षात राहू द्या. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे घोषवाक्य रयत शिक्षण संस्थेशी संबंधित आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.